One twenty. बंधूंनो, माझ्यापूर्वी या ठिकाणी वैद्यकीय व्यवसायातील अनेक अनुभवी व नामवंत लोकांची मार्गदर्शनपर भाषणे झालेली आहेत. त्यांच्या भाषणांतून त्यांनी स्वतःचे जे अनुभव अतिशय स्पष्टपणे सांगितलेले आहेत ते आपणां सर्वांना भावी आयुष्यात बहुमोलाचे ठरतील यात शंका नाही. तथापि या सभेचा अध्यक्ष या नात्याने मला आपणाशी दोन शब्द बोलावयाचे आहेत. आपल्यासारख्या वैद्यकीय पदवीधरांसमोर भाषण करण्याची माझी ही पहिलीच वेळ आहे. साधारणतः कोठेही अध्यक्ष म्हणून जबाबदारी स्वीकारताना त्या सभेच्या विषयाशी माझा काही संबंध असेल किंवा त्या सभेच्या विषयाचे मला काही ज्ञान असेल अगर त्याबद्दल काही माहिती असेल तरच मी ती जबाबदारी स्वीकारतो. उद्देश एकच असतो की माझ्या अशा सभांतील अनुपस्थितीमुळे संबंधित जनतेला काही मदत होऊ शकते व काही मार्गदर्शन मी त्यांना करू शकतो. मी व्यवसायाने कारखानदार कारखानदार व जातीने मागासवर्गीय आहे. त्यामुळे कारखान्याचे अगर उद्योगधंद्यांचे उद्घाटन समारंभ, मजूर संघटनांच्या सभा, दलित बांधवांचे मेळावे आणि त्यांचे विविध कार्यक्रम अशाच कार्यक्रमांत मी भाग घेत असतो. माझ्या सामाजिक जीवनाचे क्षेत्र एवढेच मर्यादित असताना मी आपल्या या चर्चासत्राचे समारोपाचे निमंत्रण का स्वीकारले असाही प्रश्न त्यामुळे निर्माण होऊ शक शकेल. तसा वैद्यकीय व्यवसायाशी माझा काहीही संबंध नाही हे खरे आहे. पण वैद्यकीय व्यवसाय हा व्यवसायच असा आहे की प्रत्येकाचा या व्यवसायाशी डॉक्टर म्हणून नाही तर रुग्ण म्हणून तरी म्हणून आयुष्यात वारंवार संबंध येतच येतोच आणि त्यातूनच प्रत्येकाला या व्यवसायासंबंधी काही बरे वाईट अनुभव येत असतात. त्यामुळे साहजिकच या व्यवसायासंबंधी त्यांच्या काही किमान अपेक्षा निर्माण होत असतात. याच एका मुद्द्यावर मी आपणांशी थोडे बोलणार आहे व सर्वसामान्यांच्या भावना बोलून दाखवणार आहे. पण त्यापूर्वी मी आपणांस सांगून टाकतो की मला या व्यवसायाविषयी नितांत आदर आहे आणि म्हणूनच मी आज आपणांसमोर उभा आहे. आपणाकडे येणाऱ्या अत्यंत गरीब आणि मोलमजुरी करून जीवन जगणाऱ्या रुग्णांवर फक्त तत्परतेने औषधोपचार करून आपण थांबू नये, तर त्यांच्याशी आपुलकीने बोलावे, त्यांच्या आजाराबाबत जिव्हाळ्याने चौकशी करावी ही सामान्य जनतेची आपणाकडून किमान अपेक्षा आहे.
डॉक्टरांच्या थोड्याशा आपुलकीच्या वागणुकीने रुग्णांचा अर्धा आजार बरा होतो असे म्हणतात. केवढा जनतेचा आपल्यावरील हा विश्वास! या विश्वासाला साजेशाच वागणुकीची आपणाकडून अपेक्षा आहे. अर्थात कमी बोलून इतर रुग्णांसाठी वेळ वाचविणे ही आपल्या व्यवसायातील एक आवश्यक बाब आहे हे मला मान्य आहे. या बाबतीत मला एवढेच म्हणावयाचे आहे की जेव्हा वेळ वाचवायचा वाचवावयाचा की रुग्ण वाचवावयाचा असा प्रश्न निर्माण होईल तेव्हा आपण रुग्णालाच प्राधान्य द्यावे आणि ते आपण द्याल अशी माझी खात्री आहे.